shree swami samarth. नमस्कार मित्रांनो, होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होळीच्या दिवशी करण्यासाठी मी तुम्हाला अगदी सोपे आणि साधे उपाय सांगणार आहेत. ते उपाय केल्यानंतर आपल्या घरात नेहमी सुख शांती लाभेल आणि हे उपाय अगदी सोपे आहेत. होळीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून आपल्याला आंघोळ वगैरे करायची आहे आणि सर्व घरभर आपल्याला गंगाजल शिंपडायचे आहे. लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याच्या पानाचं किंवा अशोकाच्या पानाचं किंवा कडुलिंबाच्या पानाचं तोरण स्थापित करायचं आहे. आणि त्यानंतर दशांग, गुगुळ, लोबन, कपूर हे मिक्स करून याचा धूप फिरवायचा आहे आपल्याला पूर्ण घरामध्ये. आणि कडुलिंबाची पाने असतात ती घ्यायची आहे आणि घराच्या चारही कोपऱ्यामध्ये आपल्याला ही 5-5 पाने ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरातली जी नकारात्मक शक्ती आहे ती दूर होईल. आणि संध्याकाळी अंधार पडण्यापूर्वी आपल्याला मुख्य द्वाराबाहेर धूप आणि तीळ तेलाचा दिवा लावायचा आहे, जेणेकरून वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकणार नाही. आणि आणखी एक उपाय, होलिका दहनाच्या वेळी आपल्याला 7 विड्याची पाने घ्यायची आहे. त्यानंतर होळीच्या आपल्याला 7 परिक्रमा करायच्या आहे आणि प्रत्येक परिक्रमा, एक परिक्रमा झाल्यानंतर एक विड्याचं पान आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे 7ही विड्याचे पानं आपल्याला होलिका दहनात जाळायचे आहेत आणि असं केल्याने आपल्या कुटुंबात सुख शांती होईल आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची उन्नती होईल. होळीच्या दिवशी तुम्ही आणखी या 3 गोष्टी खरेदी करू शकता, ज्यामुळे घरामध्ये कायम धनसंपदा राहील. तर पहिली गोष्ट म्हणजे चांदीचं नाणं खरेदी करू शकता तुम्ही. ज्योतिषशास्त्रानुसार होळीच्या दिवशी चांदीचं नाणं खरेदी करा आणि ते एका पिवळ्या कापडामध्ये बांधा, त्यामध्ये थोडीशी हळद घाला आणि ती पोटली बांधून तुम्ही देवघरातील लक्ष्मीच्या जवळ ठेवू शकता. असं केल्याने घरामध्ये पैशांची कमतरता जाणवणार नाही. दुसरी वस्तू ती म्हणजे चांदीची अंगठी तुम्ही खरेदी करू शकता. होळीच्या दिवशी चांदीची अंगठी खरेदी करा. त्यानंतर अंगठीची विधिवत पूजा करा आणि पूजा करून झाल्यानंतर ती अंगठी तुम्ही हातात घालू शकता. हा उपाय केल्याने तुमचं नशीब चमकतं आणि तुम्हाला धनलाभ होतो. आणि घरातील मुख्य व्यक्तींनी पण ही चांदीची अंगठी करून घातली तरी खूप फायदा होतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे घरच्या स्त्रियांना तुम्ही चांदीची जोडवे करू शकता. होळीच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी चांदीची जोडवे खरेदी करावी. त्यानंतर ती जोडवी घरी आल्यानंतर दुधामध्ये धुवायची आहे आपल्याला आणि दुधामध्ये धुवून झाल्यानंतर ती तुम्ही घालू शकता. हा उपाय पण तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर पण करू शकता. धन्यवाद.